उघडदार देवा, भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता. अरे गायला चारा नाही. भाऊसाहेब का अजून गावातून आला नाही काही नाही भाऊ. शेळ्याला बी चारा नाही. अरे काय शिने बुवा, हा? अरे सकाळचा गावात गेलाय, अजून घरी आहे ना. हे जनावर उन्हात आलेत. हा, भाऊसाहेबाचं कामच असं आहे बरं का. त्याचं सध्या घरात लक्षच नाही, जनावरावर नाही, ढोरावर नाही, रानात नाही. अरे एकटा म्हातारा कवर काय करणार आहे? हा हा, काही येडा पोरगा आहे भाऊ. हे पोरग आहे ना, पोरायच्या नादी लागले, याला काम धंदा सुचना. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याच माप, उघडदार देवा आता, उघडदार देवा, दार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिठुनी जात मांजराची, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याच माप, उघडदार देवाचा, उघडदार देवा. पिते
काय करते?
अरे भाऊसाहेब.
हा.
अरे आता आला का तू?
हा.
अरे सारे सकाळचा गेला गावात आणि अजून तुला घराचा रस्ता दिसाना. ते जनावर बिगर पाण्याचे, शेळ्या बिगर पाण्याच्या.
दूध टाकायला गेलो मी, दूध.
अरे दूध टाकायला गेलता का दारू टाकायला गेलता संडाळा?
दूध, दूध.
हा, आता हे तू दूध टाकून आला का दारू टाकून आलास?
दारू.
अरे काय तू मा नाव घालवलंस?
दारू नाही पेत.
लोकांचे पोरं काय आणि तू काय? हा.
ना, दारू नाही पेत मी.
मग काय तुला मूत पिऊन आला का आता?
मी काहीच नाही पेलो.
अरे तुला सांगू सांगू भावच्या मी वैतागून गेलो.
मला ऊन लागलं, ऊन.
हा? अरे काय ऊन लागलं?
मग?
अरे तुझी आई गेली गाढवा, घरी लक्ष द्यायला कोण नाही. ती पोरगी येणार होती, तिला आणायला गेला का नाही? तिचा फोन आले होते. हा?
जाऊ दे, येईन नाही तर नाही येणार. तुम्ही काय म्हणून लय लोट घ्या त्या?
अरे काय लोड घेतो? तुझी बायकोही गेली निघून, तिलाही काम नको, तुलाही काम नको. अरे किती दिवस सांभाळू तुम्हाला? हा?
किती दिवस म्हणजे तुम्ही बाप आहे का कोण आहे?
अरे बाप हे का मग बापाला घालितो का मारणी तू?
थोडं काम करायचं तुम्ही मग. मी दूध घालून येतो.
अरे थोडं काम करायचं म्हणजे बाकीचं काम कोण करीन घरातलं?
तुम्ही काय लाय?
हा, मी आहे तो इथं सालानं.
ताई आहे, तुम्ही आहे.
हा.
हा का?
ताई आहे.
मग?
तू ये. अरे वा रे वा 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 वा, असा पुत्र व्हायला पाहिजे भाऊ.
मग कसं आहे, बरोबर आहे ना?
हा, लय गोड आहे रे दादा, तू लय गोड आहे.
मग?
हा.
मला भूक लागली, भूक.
हा, आता तुला भूक लागली, आता करीतो भाकरी. आता तू आई नाही तर मलाच भाकरी करावं लागतील ना.
मग कोण करीन आता?
हा, मग आता तू एकुलता एक आहे ना.
हा.
अरे तुला मला घालावंच लागेल ना, म्हणजे मला बुटाणा आणशील तू पुढे चालून.
नाही, बुटा नाही, खेटरा ना, खेटरा ना.
हा? खेटर ना आणशील का?
हा.
हा.
तुम्ही आता ना.
अरे बराबरीचे पोरं काय करते, तू काय करतो, तुला काही कळत का? हा?
बराबरीचे पोरं काय?
अरे 10-12 एकर शेती आहे, गोडवानी पाणी आहे. हा, तो शेतीकडे लक्ष नाही भावश्या. अरे लोक नावं ठेवायला लागले ना हे सगळे.
लाईटच टिकत नाही.
हा, लाईट टिकत नाही म्हणतो ने, सौर काय आला बसवले?
ते काय फुटलं ते एक कोणतरी फोडिलं.
हा.
पाहिलं का तुम्ही जाऊन?
तू लाईट टिकत नाही, लाईट टिकत नाही म्हणून तुझ्यासाठी दोन सौर घेतले. अरे 5-25 हजार रुपये खर्च केले त्याच्यासाठी. हा?
आता होत राहत नाना.
हा?
मी बी दूध टाकीतो, दूध पिळतो, मग एखादी बार होतं मग ऐकून.
अरे पण मग मला आता हे म्हातारपणाला कावर करायला लावतो तू?
थोडं करायचं, थोडं ताईला सांगायचं, ताई तुम्ही.
अरे आता माझं वय झालं, 55 वर्षाचा झालो मी आता, असं करत राहत रे. अरे मला दिसायला कमी झालं.
चष्मा लावायचा, चष्मा नाना, चष्मा. तुम्हाला एक काळा चष्मा आणतो.
काळा चष्मा आणतो का? म्हणजे मला लगेच लोक आंधळ्या म्हणतील आणि दगड मारतील नाही का?
नाही, दगड कशी काय मारी?
हा? अरे भावशा, ही दारू सोडून दे.
नाही मारणार.
अरे या दारू पायी लय लोकांचं वाटोळं झालंय.
जाऊ द्या हो त्या गाड्या. तुम्ही नाना, तुम्ही लय बोलून राहिले बरं का आज.
अरे दारू विकणाऱ्यानं बंगले बांधले, दारू पिणाऱ्याचे घर उजाड झाले.
मग आम्ही पैसे नाही देत का त्यांना? म्हणून बंगले झाले त्यांचे.
अरे मग असं कवर लोकांचे बंगले करून राहिला तू? अरे तो स्वतःच घर बांध ना, का लोकांच्याच बंगल्याला पैसे नेऊन नेऊ देतो आणि दारू पितो?
जाऊ द्या. तुम्ही काय करा आता आहे ना, काहीतरी करा गाडी, लय पोटात आज तोंडावर झालं नाना.
थांब आता मी कनी दळण आहे का घरात पाहतो. तू दळायला गेला होता का?
त्या दिवशी आणलं ना पीठ.
अरे ते काय शेरभरच होतं ते, पुरण का ते शेरभर?
मी काय म्हणतो ना, ते खालचं अर्धा एकरचं तुकडं आहे का, ते माझ्या नावावर करून द्या.
हा. ते खालचं?
हा, ते खालचं.
ते केळीचं तो नावावर करायचं का?
हा, अर्धा एकर.
अरे तू काय कर आता, भाषा जेवून घे, ते पाहू तो नावावर करायचंय ना.
नाही, मला माझ्या नावावर करून द्या ते अर्धा एकर.
अरे त्याला तलाठी आलाय का नाही पाहावं लागन, ग्रामसेवक पाहावं लागन, ते करून देतो ना तुला, पण तू जेवून घे ना दादा घरी जाऊन आता.
मी जेवण करतो.
अरे साऱ्या सकाळचा उपाशी आहे, तो पोटात आहे का भाकर या पोटात?
पाणी होतं ना त्याच्यात, पाणी.
अरे असं किती पाणी पितो ते सडकं पाणी, सडक्या पाण्यानं तू ते तब्येत कशी झाली? अरे मी म्हातारा बारा दिवसातोय, अजून कुस्त्या खेळतोय.
तुम्ही आता काय करा, तुम्ही तेवढं अर्धा एकर माझ्या नावावर करा.
हा, देतो देतो करून. अरे उभा राय भावच्या, अरे तू मला का फाडितो का?
धरा मला थोडं.
अरे काय पोरग आहे बय ए तिच्या जाय जेवण करून घे. पोरीला फोन लावा लागत आता. हे पोर कनी हे आधीच्या बाहेर गेले बरं का. हॅलो बाई, हा बाय जेवली असन तर हात धुवायली. हे होय ना भावच्या लय ताण देऊन राहिला, रोज दारू पितोय बाई, मला येऊन लोचू लोचू घेतो. आणि आता आता म्हणतो का ते केळीचा अर्धा एकर मा नावावर करून दे. पण आता तू ही त्याचा मी माझंच मोडितो, आता निमी जमीनच तो आहे नावावर करीतो. तुझा हिस्सा आहे ना, माय देखतच तुला जमीन देऊन टाकीतो. काय होईन हे शिंगरू आहे ना, हे तुला मागं पुढं पाहायचं नाही. माय दिवस किती राहिले? हां, 10-12 एकर जमीन आहे, हे शिंगरू इकून टाकीन. तर आता काय करतो, 2-4 एकर तो आहे ना आवरच करून टाकीतो. म्हणजे तो आईलाही शांती लागन. ती बिचारी म्हणन का मा लेकीकडे पाहायला नाही कोणी. बाई लय लय लोचला का मला त्यानं, भावच्या लय हातीच्या बाहेर गेलाय. लवकर ये, मी वाट पाहतोय, लवकर ये बाळा. ऐकलं का? अगं कॉलेज जाऊ दे, आज कॉलेज बंद कर, कॉलेज रोजच राहते. तू लवकर घरी ये, आपल्याला तलाठ्याकडे जायचंय, ते फॉर्म भरून द्यायचा आणि तो नावावर जमीन करायची. लवकर ये बरं का, वाट पाहतो मी.
शेती तर लईच हिरवीगार दिसतीये. अरे देवा, पण रस्ता काही केला नाहीच बाबा अजून यांनी. लईच काम करतो वाटतं दादा, लईच हिरवळ झाली सगळीकडं. ना ना इथं नाही वाटतं, घरीच असते. नाना इथं बसलेच वाटते. काय नाना, का बरं बसले इथं?
आली काय बाई?
हम्म.
लय टाइम लागला तुला.
का बरं?
सुट्टीला टाइम लागला काय?
सॉरी.
कॉलेज ड्युटीला आहे तू? हा.
हा मग तुम्ही एवढ्या अर्जंट मध्ये बोलवलं, मी डायरेक्ट कॉलेजहून घरी इकडे आले माहितीये का, घरी पण नाही गेले.
अगं काय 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 झालं बाई? हा भावच्या अजिबात ऐका ना, असे पोरं त्याच्या बरोबरीचे पोरं टोकार पोर आहेत, फिरतो, दारू पितो, सकाळी म्हणतो दूध घालायला जातो, किराणा आणायला जातो. एक तर त्याची बायकोही भांडणं करून गेली. आता माझं वय आहे का, मा हाताने त्याला भाकरी करून घालावं लागत, भाकरी घाल त्याची वाट पाहावं लागत. आणि आज तर त्यानं नवीनच काढलं.
काय?
तो म्हणतो ते खालचं केळीचं अर्ध एकर आहे ना, ते माझ्या नावावर करून द्या. आता बाई 10-12 एकर जमीन आहे, तुझी आई गेल्यापासून चुळी बांगडी मलाच करावं लागते. आता माझे दिवस किती राहिले, हे पोरग टुकार झालं, हे पुढं तुला जीव लावायचं नाही.
पण हे एवढं सगळं एवढं चांगलं दिसतंय आणि तुम्ही काही सांगता मला मारहाण करतो ना असं करतो.
ऐक, ऐक माझं म्हणणं तू ऐक. तू ये ना, तुला आहे ना या जमिनीत हिस्सा देतो, म्हणजे तुला हिस्सा दिला म्हणजे तो तुला जीव लावेल. 2-4 एकर तो आहे ना आवरच करून टाकीतो.
ते केळीचं अर्धा एकर तो आहे नावावर करतो आणि बाकीचं ऊसाचं 2-2.5 एकर आहे ना, ते तो आहे नावावर करून टाकतो.
पण
त्याला 2-4 एकर ऊस बस झाला. नाहीतरी तो काय करायचा आहे, तो लोकांचे घरं झाली, जिथं दारू प्यायला जातो त्या लोकांचे बंगले आहेत मोठाली, आणि येणं घराचे पत्रे काढून इकले. मी रानात गेलो का बारी विरे धरायला, आता हे तुला हिरो दिसत आहे. अगं पण तो वावरात अजिबातच काम करीत नाही.
हा मग हे किती चांगलं केलंय त्याने. मग एवढं सगळं कोणी केलंय?
अगं हे मलाच करावं लागत आहे. पहाटे 3ला उठतोय, मोटरी चालू करीतोय, जनावराला घास कापावं लागतं, शेळ्याला घास कापावं लागतं, त्यांना पाणी दाखवावं लागतं, आणि त्या बियाण्यासाठी परत मला भाकरी करावं लागत आणि भाकरीसाठी त्याच्या वाट पाहावं लागते.
तुम्ही टाकता का भाकरी?
तो इतका लोफर झाला, इतका दारू पितो. बरं आता तो काय का त्याची एवढी हिंमत झाली, तो मला आता लुचू लुचू येतो.
कुठे गेला आता?
त्याला मी दिलंय घरात काढून, म्हणलं भाकर खाई म्हणलं, आणि मग करीतो म्हणलं तो नावावर.
घरात आहे का?
तो नाही म्हणे, पहिलं तो नावावरच कर म्हणे. आता त्याच्या नावावर करून जमन का बाई हे? जरी तो लग्न झालं, पाहुणा जरी कामाला आहे, पण माझा जीव आहे तो मला असं वाटत आहे का तो नावावरच करून द्यावा. काय आहे ते एकटंच पोट्ट आहे, ते काय जमीन ठेवीन मला वाटत नाही.
हम्म.
तो नावावर असली तरी मग माझं नावानं ती राहीन तरी.
बघते ना, बोलते मी त्याच्यासोबत.
हा
एवढं कसं वाया गेला पण तो?
हा, त्याला माझं नाव नको सांगू बरं का, त्याला माझं नाव नको सांगू का नाना मला असे म्हणले, नाही तर तो आहे ना दारू पिऊन येईन आणि मला पाडू पाडू आणि तो लय निशंक झालाय बाई आता.
मध्ये तर चांगलं काम धंदे करत होता. नाही, मी नाही काय म्हणत, पण असं झाला कस काय तो?
हा
मध्ये तर चांगलं काम बिम करत होता ना शेतात.
अगं बाई 24 तास गावात गेला का ते दारुडे 4-2 त्याची वाटच पाहते, आणि गेला का हा दूध घालितो, त्या डेअरीवरून पेमेंट घेतो.
पिले पिले ओ मोरे राजा, पिले पिले ओ मोरे जान.
अय भाऊसाहेब, अरे काय रे, कुठं चालला?
काय नाही, काय करतो रे? चाललं थोडे काम होतं. काय रे,
अरे काय एकटा एकटाच पितो? अरे मला कधी घेऊन चालत जाय पियाला.
तू दारू पितो कधीपासून रे?
हा मग चाल, दारू प्यायला जायचं आपल्याला.
मग तुला प्यायची का?
हा मग चाल, मला दारू बिरू सांग, चाल
चला, तू मग मित्रच आहे, तुला काय नाही म्हणू.
चाल मग टप, चाल मग.
किती तू ऐकड पैसे?
हा तू सांगू राहिला ना आता
क्वार्टर घ्यायला पैसे आहे का? मग माय घेऊन प्यायची का तुला?
मग
चाल ना मग, मित्र काय मी तो.
चाल किंग पॅलेसला जाऊ आपण, चाल इकडं,
चल, हा चल चल बरं, इकडून जायचं ना.
इकडूनच जाऊ ना मग आज.
चल, मी काही प्यायले पण तुझ्यासाठी उजूक पितो थोडी.
काय ती आपली छोलेची जोत ती काय, तू एकटा एकटा पितो आणि मला दारू नाही काय नाही, तुला पटायला पाहिजे राव खरंच तुला.
हो मग सगळं भेटन तुला आज, सगळं तुला. हा, घरी जातो. वाज आता म्हातारा काय म्हणतो काय.
काय ग भाऊ?
काय हे?
का शिकाल तू?
पाहिलं ना, पाहिलं, याला अशी जोडीदार आहे. त्याला घराचं ध्यान नाही, त्याला बहिणीचं ध्यान नाही, त्याला बापाचं ध्यान नाही, त्याला जमिनीचं ध्यान नाही, त्याला जनावरा ढोराचं ध्यान नाही.
मग मी आता काय जनावराला, मी आता जनावराला बोलून राहिलो का?
त्याला सगळं ध्यान त्याचं दारूवर. म्हणून तुला मी म्हणलं बाई, तू त्याला सांग, मी जे सांगितलंय त्याला सांग तू ते.
हे काय नाटकं लावले तू?
तू का म्हणून आणली? दाजीने मारलं तुला?
नाही, मला नाही कोणी मारलं, मी असंच आलेली आहे.
मग तू कस काय आली मग?
भेटायला आलते तुला. हे काय त्या अवस्था करून घेतली?
काय आवाज चुकून काय मग सांग.
त्यानं बायकोही काढून दिली, किती टायमाला जाऊन आणली मी त्या पाहुण्याच्या घरी हो.
तुम्ही नेऊन घातली.
हा तू पाय पडून आणली, मग रोजच तिला मारून राहिला. लोकांचं लेकरू का मारून टाकी ती का? आणि म्हातारपणी मला जेलमध्ये पाठवती काय मग?
मी एकला काम करू का मग?
हा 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 पोरे आहे ना एकदम हाजीच्या बाहेर गेलाय.
काय नाही गेलो.
याला सांगू सांगू माझं डोकं फिकून गेलंय.
ते जाऊन दे सगळं सोड, मला काय नाही हे करायचंय. तू हे दारू बिरू कशाला प्यायला लागलाय? एवढं नाटक करायला लागलंय, कसलं टेन्शन येतंय?
टेन्शन येत ताई, ताई टेन्शन येत मला.
कसलं टेन्शन यायला लागलं तुला?
बाबाचा बाया गेली ती तिच्या माहेराला, मग काय करायचं मी एकल्या ना?
काय करायचं म्हणजे?
मग
हे काम धंदे करायचे, शेती काय त्यांच्या एकट्याच्या अंगावर टाकली तू खुशाल स्वतः मजा मारत बसलाय.
करीन ते.
अगं बाई, दिवस उगवला काय ह्यो गावात जातोय, याचं लक्षच नाही.
मी दूर टाकीतो.
मी रानात जातोय, मोटरी चालू करतोय, पाणी धरितो, दारे धरितो, तिथून आल्यावर घास कापावा लागतो. या बियाण्याला भाकरी सुद्धा मला करून घालावं लागत.
कशाला घालता मग तुम्ही करून त्याला?
अगं बाई, मग आता तेवढाच आहे ना वाणी तिनीचा.
मग आता तू सांगताय इथून किटल्या दोन उठल्या अशा पाठीवर, गाडी नाही सायकल नाही, दोन कोस जायचं. मग कसं चालेल मी मला सांग,
त्याला त्याला गाडी घेऊन
कसं म्हणजे?
मला किती टाइम लागन?
त्याला गाडी घेऊन दिली होती, त्याला विचार. त्याला गाडी मित्राला दिली, ती गाडी अजून घरी नाही.
मग गेलो ते त्याची बायकोला भेटायला गेलता, येईन.
मग आता ती गाडी अजून आणायला नको का? उद्या ऍक्सिडेंट भानगडी झाले तर गाडी, ती गाडी माझ्या नावावर ऍक्सिडेंट बिक्सिडेंट केला त्याच्या मित्रानं, तर ते गाडीची केस माझ्या नावावर येईल ना.
अरे पण हे एक दारू बिरू हे काय नाटक लावलेले आहेत?
म्हातारपणी का मध्ये मला ह्यो जेलमध्ये बसतो काय?
काय नाही
दिलेली ना?
हा, मी घेऊन दिली
जेलमध्ये गेल्यावर
काय नाही, त्यांची गाडी त्यांना आणून दे.
गाडीसाठी रोज भांडत होता आणि आता म्हणतो माझ्या नावावर वावर करून दी.
कशाला पाहिजे तुझ्या नावावर वावर?
मला अर्धा एकर लागत.
कशाला? तुझी बायको इथं नाही काय नाही वावर घेऊन.
ते केळीचं वावर मागत होय तो.
आपण तुझी बायको इथं नाही तर तुला वावर घेऊन करायचं काय नेमकं?
बायको येईन नाही तर नाही येणार, तिकडंच जाईन.
मग तुला काय करायचंय ते?
मला वावर, मला अर्धा एकर वावर लागत आहे.
वावर इकायचंय त्याला, वावर इकायचंय त्याला. काय करायचंय त्याला? का पाणी भरायचंय का तिथं? इकायचंय त्याला, दारू प्यायला पैसे कमी पडायचे.
ना जाऊन दे ऐकू द्या, मला माझ्या हिश्श्याचं देऊन टाका आणि त्याला काय करायचंय ते त्याचं करण. मला माझा कोणता हिस्सा म्हणजे?
तुला कोणता हिस्सा द्यायचा तुला?
मी काय त्यांची पोरगी नाही काय?
कोणता पोरगी? मग तो चोळी बांगडीच म्हण, तुला कोणता हिस्सा द्यायचा तुला?
चोळी बांगडी नाही. कोणता हिस्सा म्हणजे माझा हिस्सा आहे त्याच्यामध्ये.
दिवाळीला आली तुला कपडे सांग, साड्या सांग, सगळं घेऊ तुला.
चोळी बांगडी काय तूही देऊ, अन तुला कोणता हिस्सा द्यायचा का?
कोणता हिस्सा म्हणजे?
हा?
दोघांचा हिस्सा आहे त्याच्यामध्ये. मी काय मला जन्म नाही दिला का त्यांनी लगेच स्वतःचा हिस्सा काढून घ्यायला लागला?
पहा तुम्ही.
मला माहिती नाही, मला माझा हिस्सा द्यायचा आणि मी त्यांना घेऊन चाललेले आहे माझ्याकडे. तू तुझ्या हिस्साचं वीक नाही तर काय पण कर, आम्हाला काही घेणं नाही.
अरे भावश्या, तो आईला या शब्द दिलेला आहे, तिच्या नावावर 3 एकर करायचंय आणि बाकीचा 7 एकर तो नावावर ठेवणार आहे. तिला जमीन द्यावा लागेल, तो
नाही, मी काहीच देणार नाही.
कस काय देणार नाही?
बापाला द्यावं लागेल. ती ती उद्या कोर्टात जर गेली ना तर ती भाकर खायला माग करी.
ते तुम्हाला केस टाकीन, माझ्यावर नाही चालत केस.
नाही नाही, तुझ्यावरच टाकन म्हणजे त्यांच्यावर काय संबंध?
अरे पण जमीन मा नावावर आहे, तिला द्यावं लागेल ना. ती काय माझी नाही का? मी का ती धरून आणली का कोणाची?
तुम्हाला तिच्या नावावर करायची का?
तुला 7 एकर ठेवतो, तिला 3 एकर द्यावं लागेल.
तुम्हाला तिच्या नावावर करायची का?
तो आईला शब्द गेलेला आहे, ती तसे डोळे झाकले नाही तिनं.
तुम्हाला जसं करा तसं करा, मी इथून चाललो. माझ्या नावावर मै मै करून द्यायची, तिच्या नावावर काय करायचं ते करा.
हा, 7 एकर तो नावावर होईल.
मी चाललो आता. मला काही म्हणायचं नाही बरं का इथून पुढे मग.
हा नाही, मी इथं त्यांना
हा
अरे नीट उभा राय, नीट उभा राय.
ठेवणारच नाही. नीट जा.
अरे तू किती दारू पितो चंडाळा.
पाहतो मी तुम्हाला नंतर.
हा जा जा तिकडं.
थांबा तुम्ही आता.
त्याला त्याच्या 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 नावाचं काय आहे ना ते त्याचं त्याला देऊन टाका.
आहे काय असं दम देतो.
तर त्याचं दारू पिऊ नाही तर काय पण करू, मला माझ्या नावावरती करून टाका.
हा, तो नावावर बाई मी 3 एकर करून देतो. त्याला ढ्याला का तिची गाठ घेतो बरं का. आणि तुझ्या नावावर मी 3 एकर ते खालच्या माळ्यातली करून टाकतो, ते अर्धा एकर केळीची आणि ते 2.5 एकर ऊसाची तुझ्या नावावर करून टाकतो.
हा करा. हा आणि तुम्ही माझ्यासोबत चालायचं आता, इथं राहायचं नाही, काय गरज नाही.
आणि मग आता आता नको, मी आता कसं आहे 4-2 दिवस मी तो इकडेच येतो.
त्याचा तो बघन तो. हा चला चला, 4-2 नाही आता चांगली जिरू द्या त्याची.
आता मी लय वैतागलोय.
आता जरा प्यायचं नाटकं चाललेत त्याचे.
आता पोरगी आली, जावं लागत आहे. हा भावशा आहे ना, हा भावशा रोज येतो, दारू पितो, धामधूम करतो.
चला.
चल बा.